Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
मुळ्याला अशा डिंगऱ्या येतात बघा, अशा डिंगऱ्या येतात आणि कवळ्या कवळ्या आहेत बघा छान. त्याची भाजी बनवणार आहे मी. आता हे तोडल्या मी, आता हे तुम्हाला दाखवायला ठेवल्या बघा अशा. आता ही पण तोडेल, अशी तोडायची. हे बघा, खूप सुंदर लागते ही भाजी खायला, एक नंबर चव आहे त्याला. पण पाट्यावर वाटण करायचं लय भारी लागते मग. हे तुटलं नाही ना, हे फेकून द्यायचं. मग त्यासाठी बघा मी काय काय वाटण घेतलं. शेंगदाणे घेतले, हळद घेतली, जिरं घेतलं, हिंग घेतलं, लसूण घेतलं, मीठ घेतलं आणि मिरच्या घेतलं. हे पाट्यावर वाटेल आता. आणि हे ना गरम पाणी करायला ठेवलं. थोडंसं गरम उकळतं पाण्यामध्ये dingri टाकायची आणि मग ती गरम पाण्या उकळू नाही द्यायची, फक्त गरम पाण्यात टाकायची आणि बंद करायचा गॅस आणि मग भाजी करायची. गरम पाण्यात टाकायचं, नुसतं गरम पाण्यात टाकायचं, उकळी नाही द्यायची. पाणी उकळलं ना उकळी नाही द्यायची, गरम पाण्यात टाकायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. गॅस लगेच बंद करायचं. उकळतं पाण्यात टाकलं, बंद केला गॅस आणि ठेवून द्यायचं. आता हे वाटायचं, काढून घ्यायचं. हे बघा, एक पळी तेल टाकलं, दीड, आणि त्याच्यात मिरची टाकायची वाटलेली. आणि त्या मिरच्यामध्ये या डिंगऱ्या टाकायच्या. या पाण्यातून काढल्या ना, गरम पाण्यातून. कलर बघा छान हिरवा गार झाला बघा, सुंदर लागते ही भाजी.
आणि हे ना असं मोडून घ्यायचं, असंच टाकायचं नाही, जास्त पातळ पण नाही करायचं. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खा. मुळा मुळ्याचे डिंगरे आहेत ना त्या एकदम टेस्टी लागतात खायला. पण असं वाटण लावून करा मग छान लागतं. याच्यात ते टाकून द्यायचं. जास्त पातळ पण नाही करायची, अशी थोडी घट्टच ठेवायची. चपातीबरोबर का खा, भाताबरोबर ते एक नंबर लागते. तुम्ही करून बघा फक्त. आता शिजू द्यायची पंधरा मिनटं. आता झाली भाजी, आता बंद करायचं. हे बघा, मी मुळ्याच्या डिंगऱ्यांची भाजी बनवून दाखवली, वाटण बी दाखवलं, काय काय घेतलं ते दाखवलं. याला डिंगऱ्या म्हणतात. अशी घट्टच भाजी करायची, भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर एक नंबर. मुळ्याचा सुगंध असतो ज्याला. तुम्ही बी करा, कमेंट करा आणि लाईक करा.